सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. एक नवीन जाहिरात आलेली आहे, महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित, ज्याला आपण महाट्रान्स्को असं म्हणतो आहे. जाहिरात आपल्याला बघायची आहे. पदाचं नाव निम्नस्तर लिपिक वित्त व लेखा असं आहे. चांगलं पद आहे, सरकारी नोकरी आहे. सगळ्या बाबी बघणार आहोत. पहिला मुद्दा जाहिरातीमधला सगळ्यात महत्त्वाचा तो म्हणजे जागा कुठे, किती, कुणाला जागा आहेत. दुसरा मुद्दा अभ्यासक्रम, या परीक्षेचा अभ्यासक्रम काय आहे. तिसरा मुद्दा निवड पद्धतीमध्ये काय काय असणार आहे. चौथा मुद्दा परीक्षा कधी होणार आहे आणि कशा पद्धतीची ही प्रोसेस असणार आहे. बघा, इथे जर बघितलं तुम्ही तर 7 परिमंडल आहेत. संभाजीनगर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, नागपूर, कराड, पुणे, वाशी आणि ऐरोली अशी हे परिमंडल. या ठिकाणी वेतनगट 3 मधलं हे लिपिकचं पद, क्लर्कचं पद भरले जाणार आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज भरायचे आहे. सरळ सेवेची ही एक्झाम आहे. सरळ सेवा म्हणजे काय, एकदा परीक्षा द्या आणि फायनल सिलेक्शन तुमचं होणार आहे. त्या पद्धतीने बघा जागा किती आहेत, रिक्त जागा आधी आपण ते बघूया. हा पूर्ण तक्ताच दिलेला आहे, तुम्हाला कितपत दिसतोय मला माहित नाहीये. बघा या ठिकाणी तुम्हाला दिलंय मागास वर्ग, खुला, एकूण रिक्त पदे आणि दिव्यांगांसाठीचे राखीव पदे वेगळी आहे 4%, अनाथांची 1% पदं या ठिकाणी अनाथांना पदं नाहीये, पण म्हणजे 260 प्लस 18 278 जागांसाठीची ही भरती आहे. लक्षात घ्या, 278 जागांसाठीची. मग यामध्ये पुन्हा मग SC, ST, SC ला 34 जागा, ST ला 29 जागा, विमुक्त जाती अ ला 22, भटक्या जाती ब ला 11, भटक्या जाती जमाती क ला त्या ठिकाणी 6 आहे, ड ला 2 आहेत, हे 3 आहेत, विशेष मागास प्रवर्ग 1 आहे, इतर मागास वर्ग म्हणजे OBC ला 45 आहे, जे SEBC आहे त्यांना 29 आहे, अर्थात मराठा स्टुडंट. त्यानंतर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक जे आहेत त्यांना 22 आहे, ओके, आणि खुल्या प्रवर्गाला 58 जागा आहेत. यामध्ये पुन्हा मग महिलांना 30%, माजी सैनिकांना 15%, प्रकल्पग्रस्त 5%, भूकंपग्रस्त 2%, खेळाडूंच्या जागा नाहीये, भूकंपग्रस्ताचे खरं म्हणजे प्रकल्पग्रस्तांना जागा नाहीये, भूकंपग्रस्तांना जागा नाहीये, खेळाडूंना जागा नाहीये. म्हणजे इथे महिलांना 30% जागा आहेत, माजी सैनिकांना 15% जागा आहे. या ठिकाणी ते लक्षात घ्यायचं आहे. पण माजी सैनिकांची जास्त जागा दिसत नाही, खुल्यामध्ये 2 जागा आपल्याला दिसत आहेत. आता याचा पुन्हा तुम्हाला त्या त्या याच्या वाईज सुद्धा किती पदं रिक्त आहे तेही सांगितलेलं आहे. ही जी PDF आहे, मी तुम्हाला abhyas katta नावाचं आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे आणि आपलं जे ॲप आहे abhyas katta, टेलिग्राम चॅनलला अभ्यास_कट्टा असं सर्च करायचं आहे, खाली तळाशी ही रेष, आणि प्ले स्टोअरला abhyas katta डायरेक्ट सर्च करा, तुम्हाला ॲप येऊन जाईल. त्या ठिकाणी नवीन जाहिरातींमध्ये एक्झाम अपडेटमध्ये ही PDF तुम्हाला डाउनलोड करता येईल. पगार काय आहे, सगळ्यात महत्वाचा मुद्दा तो आहे. बघा, उमेदवाराला 34 5 55 8 45 38 780 11 40 50 म्हणजे या ठिकाणी या वेतन श्रेणी दिली आहे. एक जनरल पगार सांगतोय, कनिष्ठ लिपिक आहे 40,000 प्लसच पगार असणार, 40,000 प्लस पगार या ठिकाणी असणार. 35,000 म्हणजे सुरुवात 34,000 पासून, 34 हे बेसिक म्हणजे त्या ठिकाणी त्याच्यामध्ये 4-5 हजार आपण इतर काही भत्ते वगैरे धरले, 40 तर कुठेच गेलं नाहीये, सुरुवात या ठिकाणी सांगतोय. त्याच्यानंतर मूळ वेतनाव्यतिरिक्त महागाई भत्ता, घरभाडे भत्ता वगैरे इतर त्या ठिकाणी लागू असेल असं म्हटलेलं आहे. शैक्षणिक अर्हता आणि अनुभव 3/4/2025 पर्यंत, बघा तारीख 3/4/2025 तोपर्यंतच या ठिकाणी हे कंप्लीट झालं असलं पाहिजे. जाहिरात येण्याचा दिवस येतो थोडक्यात. बघा, सगळ्यात महत्वाचं हे कोणाला या ठिकाणी या पदासाठी अर्ज भरता येईल, वाणिज्य शाखेची पदवी ज्याला आपण BCom म्हणतो आहे, आणि दुसरं MSc IT परीक्षा उत्तीर्ण असली पाहिजे, या तारखेपर्यंत उत्तीर्ण पाहिजे. तुम्ही म्हटल्यानंतर बऱ्याच ठिकाणी परीक्षेच्या शेवटच्या तारखेला, फॉर्म भरण्याच्या शेवटच्या तारखेला असतं, इथे यांनी तारीख देऊन टाकली आहे, या तारखेला कंप्लीट असलं पाहिजे. 3/4/2025 पर्यंत हे सगळं कंप्लीट असलं पाहिजे, तुमच्याकडे पासिंगचं सर्टिफिकेट असलं पाहिजे. ओके, आणि बघा अर्ज सादर करण्यासाठी विहित केलेल्या अंतिम दिनांकापर्यंत म्हणजे 3/4/2025 पर्यंत अंतिम तारीख अर्ज भरायची किती आहे, 3/4/2025 माफी असावी जाहिरात येण्याचा आणि अर्ज भरण्याचा शेवटचा तारीख त्या ठिकाणी जी आहे ती 3 एप्रिल 2025 पर्यंत या ठिकाणी तुमच्याकडे हे असलं पाहिजे. शेवटची तारीख ही आहे, याच्या आधी तुम्ही त्या ठिकाणी ते पास असले पाहिजे. वयोमर्यादा जी आहे 18 ते 38 आहे, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. त्यानंतर इतरांना 5 वर्षाची आणखी शिथिलता आहे, 38 + 5 43, म्हणजे OBC असेल, SEBC असेल, विशेष हे आर्थिक दुर्बल घटक असेल. त्यानंतर माजी सैनिकांना 3 वर्षे कालावधी, तो कमाल वयोमर्यादा, दिव्यांगांना 45 आहे, महापारेषण कंपनीमधले कर्मचारी असेल त्यांना 57 आहे. खरं म्हणजे पूर्ण सरकारी नाही म्हणते त्याला, हे महामंडळाअंतर्गतचा हा जॉब आहे असं तुम्ही म्हणू शकतात, पण राज्य सरकारचं नियंत्रण त्या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा जो आहे, निवड पद्धती कशी असेल. बघा, ऑनलाईन पेपर होईल, अंतिम निवड यादी लागेल, वस्तुनिष्ठ स्वरूपाचा पेपर असेल आणि पेपरमधला हा syllabus तुमच्यासाठी आहे. 2 तासाचा पेपर असेल, निगेटिव्ह मार्किंग आहे. आत्ताच म्हणजे यांनी आता इथे आधीच सांगून टाकलं, 1/4 म्हणजे 0.25 एवढी निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी आहे, ती तुम्हाला माहीत असली पाहिजे. आता बघा इथे सगळ्यात महत्वाचं तुम्हाला आहे ना 200 हे एकूण जे प्रश्न आहे ना 130 प्रश्न असणार आहे, 130. ते 130 मध्ये आहे ना टेक्निकल 50 प्रश्न आहे, टेक्निकल 110 गुणांसाठी.
वित्त, लेखा, लेखापरीक्षण विषयाचं ज्ञान, प्रोफेशनल नॉलेज म्हणतोय आपण त्याला, म्हणजे बीकॉम आहे, तुमचं ग्रॅज्युएशन ज्याच्यात झालेलं आहे त्यावर तुमचं 110 मार्क्स. आणि उर्वरित जे आहे मग सामान्य अभियोग्यता, त्यामध्ये मग तर्कशक्तीवर 40 प्रश्न आणि गुण फक्त 20 आहे, एका प्रश्नाला फक्त अर्धा गुण. संख्यात्मक अभियोग्यता ज्याला आपण अंकगणित बुद्धिमत्ता म्हणतोय, 20 प्रश्न आहे, 10 गुण. त्याच्यानंतर मराठी भाषा जी आहे 20 प्रश्न आहे, 10 गुण. इकडे फक्त 40 गुण आहे, इकडे 110 गुण आहे. लक्षात घ्या तुम्ही, या ठिकाणी तुम्हाला तांत्रिक ज्यांचा आहे त्यांचं या ठिकाणी खरं आहे. याचं सरळ सेवेची भरती आपली तलाठी इतर परीक्षा देत असताना तुमची याची तयारी होऊन जाणार आहे. मी ती बॅच सांगणार आहे, आपली बॅच चालू होते. मी तांत्रिकचं जर जमलं मला त्याचा डिटेल syllabus भेटल्यानंतर त्याची बॅच चालू करायची असा माझा विचार आहे. ते abhyas katta ॲपवर तुम्हाला भेटेल, तुम्ही तिथे जॉईन करू शकता. ज्या मित्रांचं बीकॉम झालेलं आहे त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, त्यांना abhyas katta ॲप डाउनलोड करायला सांगा, त्या ठिकाणी ती बॅच तांत्रिकची भेटू शकते. तिथे नोटिफिकेशन येईल चालू झाल्यानंतर. आता याचे तुम्हाला केंद्र भेटणारे भरपूर आहेत, तुमच्या समोर दिसत आहेत. मुंबईपासून ते पार इकडे नागपूरपर्यंत वेगवेगळी केंद्र आहेत. तुम्हाला 3 नावं निवडायची आहेत, म्हणजे तुमचं सेंटर दूर येणार नाही. काही जण प्राधान्यक्रम देत नाही, मग कुठेतरी तिसऱ्या जिल्ह्यामध्ये सेंटर जातं, तो घोळ झालाय काही जणांचा आधी. 600 रुपये ओपनला, अनुसूचित जातीला 300 रुपये या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. दिव्यांगांना सूट आहे. ओळखपत्र तपासणी हे नंतरचा विषय आहे. तारीख मे जून मध्ये परीक्षा होऊ शकते असा यांचा अंदाज आहे, मे जून मध्ये. म्हणजे तुम्हाला त्या पद्धतीने तयारी करायची आहे. आणि तुम्हाला या संदर्भात आणखी अपडेट पाहिजे असतील, mahatransco.in, मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही लिंक टाकून देतो, तुम्ही त्या लिंकवर जाऊन करिअर नावाचं जे हे आहे त्या ठिकाणी आणखी अपडेट्स बघू शकतात. याच्या संदर्भातले सगळे अपडेट्स त्या ठिकाणी येत राहील. 4/3/2025 ही जाहिरात आलेली आहे. abhyas katta नावाचं ऍप्लिकेशन आहे, ज्यांना सरळ सेवा भरतीची तयारी करायची आहे. म्हणजे आता बघा, ही सरळ सेवा भरतीची जी बॅच आहे, abhyas katta नावाचं ऍप्लिकेशन आहे, हा लोगो आहे. तुम्हाला काही अडचण असेल तुम्ही या नंबरला व्हॉट्सअप करू शकतात. व्हॉट्सअपवर नाहीच जमलं या नंबरला कॉल करू शकतात. आधी ॲप डाउनलोड करणे, नंतर काही अडचण आली व्हॉट्सअप मेसेज करणे, व्हॉट्सअपवर नाही समाधान झालं तर कॉल करणे. ओके, या गोष्टी तुमच्या समोर आहे. सरळ सेवेची 2025 साठीची TCS ची बॅच आपण चालू केली, कारण मॅक्झिमम परीक्षा TCS घेत आहे. सगळ्या पदांचे PYQ भेटतील तुम्हाला, नोट्स भेटतील, टेस्ट पेपर भेटतील, मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, GK भेटेल. म्हणजे याच्यात जे तुमचं मराठी आहे, गणित आहे आणि बुद्धिमत्ता आहे, ते जे 40 गुणांसाठीचं आहे ते मी करून घेईन. ते सरळ सेवेच्या बॅचमध्ये. याच्यात मग इतरही तुमच्या वेगवेगळ्या परीक्षांची तयारी होणार आहे. abhyas katta ॲपवर हे तुम्हाला भेटणार आहे. चला, हा व्हिडिओ आपल्या विद्यार्थी मित्र मैत्रिणींना पाठवा ज्यांचं बीकॉम झालेला आहे, त्यांच्यासाठी मोठी संधी आहे. 260 प्लस ते 18, 278 जागा, खूप चांगल्या जागा आहेत. ज्यांनी अभ्यास केला प्रॉपर त्यांच्यासाठी. थांबूया, धन्यवाद.